श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर अविनाश दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर प्रत्येक सेवेकरीला, प्रत्येक स्वामी भक्तांना खूप अद्भुत अशा अनुभूती येत असतात. तर अशीच एक अनुभूती आपल्यासमोर मी आज घेऊन येत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर Sarita twenty four Swami आपल्या स्वामी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. श्री स्वामी समर्थ. तर इंदुताई या आपल्या ग्रुपमधील एक सेवेकरी आहे, तर त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला आहे. इंदू मोहिते, शिरगाव. तर त्या म्हणतात की मी आज राम मारुती तोडगा करायला आलो आणि ह्या गावी अलोरे ह्या गावी बसने गेली. राम मंदिरात सेवा झाल्यानंतर मी परत घरी येण्यासाठी बसमध्ये चढली तर माझ्या हातात माझं पाकिट नव्हतं. पॉकेट कुठेतरी पडलं म्हणून मी परत बसमधून उतरले तर मला पॉकेट भेटलं नाही. बघा, ह्या ताई राम मारुती तोडगा जो दादांनी आपल्याला त्यांना करायला सांगितला होता म्हणून त्या गेल्या होत्या. आणि पुढे काय घडलं आपण पाहूया. पॉकेट कुठेतरी पडलं म्हणून मी परत बसमधून उतरले तर मला पॉकेट भेटला नाही. दुसऱ्या गाडीने पाठलाग केला पण बस भेटलीच नाही म्हणून सचिन दादांना कॉल केला. दादांना कॉन्फरन्स कॉलवर गुरुप्रसाद दादांना घेऊन मला सेवा देत दिली. ती सेवा करा बोलले. सचिन दादांनी सेवा पण लगेच पाठवली, पण माझ्याकडे सेवा करायला टाईम नव्हता. मग मी स्वामींना आणि अविनाश दादांना विनंती केली की माझं पॉकेट भेटू द्या दादा. त्यामध्ये पुण्याची तिकीटंसुद्धा होती आणि आम्ही नारायण नागबली विधी करायला जाणार होतो, तर तेही खूप टेन्शन होत आलं होतं मला. दादांचा सारखं विनंती करत होते मी आणि एकीकडे स्वामींचं नामस्मरण करत होते. तितक्यात मला एस टी बस आली. त्यांना आधीच्या बसमध्ये झालेला प्रकार सांगितला. त्यांनी कॉल करून विचारलं तर माझं पॉकेट होतं त्यांच्याकडे. ऐकून छान वाटलं. दादा मीटिंगमध्ये सांगताना मला हाक मारा संकटात अस दादा मीटिंगमध्ये नेहमी सांगतात की तुम्ही संकटात असाल की मला आवाज द्या, मला हाक मारा, तुमचे संकट दूर झालेले असेल. आणि त्याचा अनुभव आज मला आला. आज माझं गुरुचरित्राच्या पारायणाचं उद्यापन करून करूनही झालं होतं. मारुती राम मारुती तोडगा करायला गेली होती तर हा असा सुंदर अनुभव, छान अनुभव मला आला. तर माझी हीच सगळ्यांना विनंती आहे स्वामी भक्तांना की दादांचा ग्रुप कधीच सोडू नका. दादा स्वामीरूपी आशीर्वाद नेहमीच आपल्यासाठी देत असतात. दादा आपल्या सर्वांसाठी हे स्वामी समर्थ रूपातच आपल्यासाठी आलेले आहेत, तर हे कधीही विसरू नका. तर ह्या इंदुताईंचा हा इतका सुंदर अनुभव आहे की संकटात दादा पण नेहमी म्हणत असतात की तुम्ही संकटात असाल, दुःखात असाल, तुम्ही एक हाक मारा, स्वामींना हाक मारा, आमचं नामस्मरण करा किंवा आमचं किमान आम्हाला आठवा, तर पहा, या सर्व अनुभूती या कलियुगात येणे हे खरंच अशक्य आहे. तर अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी छान अशी सुंदर प्रचिती या ताईंना आली. तर पहा, श्रद्धा आणि भक्तीने सर्व कामं होत असतात. जेव्हा तुम्ही श्रद्धेने विश्वासाने स्वामींना हाक मारता, नक्कीच स्वामी तुमच्यासाठी धावून येत असतात. आणि तसंच तुमच्याकडून ही अपेक्षा असते की तुम्हीसुद्धा दुसऱ्यांसाठी किंवा स्वामींचं कार्य होण्यासाठी जो का तुम्ही हातभार लावता तर ते सहस्त्रपटीने तुमचं पुण्य वाढत असतं. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि येत्या सव्वीस मेला म्हणजेच रविवारी सव्वीस मे दोन हजार चोवीस या दिवशी औदुंबर येथे गुरुच एकदिवसीय गुरुचरित्र पारायण सोहळा होणार आहे. आपल्या दत्तभक्त परिवारातील माननीय आदरणीय अविनाश दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सर्व कार्यक्रम होत आहेत. इथे भावनाताईंचे भुसावळमधील स्वामी, बारामतीतील विमलताईंचे स्वामी, आज्ञाताईंचे स्वामी आणि तसेच ह्या सर्वांचं दर्शनसुद्धा आपल्याला होणार आहे. लीलाधर स्वामींचे दर्शन होत आहे, तर आपल्या गुरुवर्यांचं सुद्धा आपल्याला दर्शन होत आहे. आपला सर्व परिवार एकत्र येत आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कृपया इकडे येऊ शकता. आणि ज्यांनी इंस्टाग्राम किंवा यूट्यूबमधून जे अनुभव ऐकले होते, ज्यांना त्या काही विश्वास पटत नाही की हे कसं देव्हाऱ्यातून पाणी येतं आहे, तर हे सर्व लीलाधारी स्वामींचं दर्शन आपल्याला औदुंबर येथे येत्या सव्वीस मेला होणार आहे. तर ज्यांना ज्यांना काही शंका असतील किंवा ज्यांना ज्यांना ह्या अनुभूती पाहायच्या आहेत त्यांनी नक्कीच इथं यावं अशी सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आणि एक दिवसीय गुरुचरित्राचं पारायण औदुंबरसारख्या पवित्र भूमीत आपल्या होत आहे. तर माता भुवनेश्वरी आणि नृसिंह सरस्वती महाराजांच्या आशीर्वादाने हा सोहळा खूप सुंदर पार पडणार आहे. तर नक्कीच सगळ्यांनी यावं हीच विनंती. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.